श्री क्षेत्र कुंथुगिरीमधील परमपूज्य श्री एकशे आठ कुंथूसागरजी महाराज दक्षिणेतून कोल्हापुरात आले आहेत. तब्बल वीस वर्षानंतर त्यांचा आज करवीर नगरीत प्रवेश झाला. बिंदू चौकात त्यांचं भक्तिभावानं स्वागत करण्यात आलं. पाद्यपूजा झाल्यानंतर त्यांची Kolhapur शहरातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. लक्ष्मीसेन जैन मठात चौसष्ट वृद्धी विधानाचं आयोजन करण्यात आलंय. त्यासाठी कर्नाटकातील श्री क्षेत्र कुंथुगिरी इथले कुंथूसागरजी महाराज कोल्हापुरात आले आहेत. आज सायंकाळी कोल्हापुरातील बिंदू चौकात त्यांच्यासह बालाचार्य शांतीनंदीजी महाराज, ऐलाचार्य समंथभद्र नंदिनी महाराज, श्रमण नंदिनी महाराज, प्रभाचंद्र नंदिनी महाराज यांचं आगमन झालं. समस्त जैन समाजाच्या वतीनं त्यांचं भक्तिभावानं स्वागत करण्यात आलं. किरण तपकिरे कुटुंबियांना पाद्यपूजेचा मान मिळाला. पाद्यपूजन झाल्यानंतर त्यांची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. लक्ष्मीसेन जैन मठात कुंथुगिरी महाराजांनी प्रवेश केला. यावेळी लक्ष्मीसेन महास्वामीजी, विशाल शिराळकर, ईश्वर परमार, सुरेश रोटे, बाबूराव मगदुम, संजय अडके, सुरेश मगदुम, जे बी पाटील, संजय कोठावळे, सनतकुमार अथने यांच्यासह ज्वालामालिनी महिला मंडळ आणि विश्वस्त उपस्थित होते.